आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा जो मुद्दा आहे की भारतामध्ये राष्ट्रवादाचा विकास कसा झाला किंवा भारतामध्ये राष्ट्रवाद निर्माण व्हायला कोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत, राष्ट्रवादाची उदयाची कारणं काय आहेत, या मुद्द्याची सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आज आपण करणार आहोत. भारतामधले काही विद्वान असं मानतात की राष्ट्रवाद ही संकल्पना जरी जगामध्ये फ्रेंच राज्यक्रांतीनंतर जन्माला आली असं मानलं जात असलं तरी भारतामध्ये फार प्राचीन काळापासून सांस्कृतिक आणि धार्मिक राष्ट्रवाद हा अस्तित्वात होता. म्हणजे भारतीय लोक वेगवेगळ्या राजवटीखाली विखुरले गेलेले असले तरी त्या सर्वांमध्ये सांस्कृतिक एकत्वाची किंवा आध्यात्मिक एकात्मतेची भावना जी आहे ती भावना अस्तित्वात होती. म्हणून भारतामध्ये भारत हे राष्ट्र पूर्वीपासूनच एकसंघ असलेलं, एकात्म असलेलं राज्य आहे असं मानणारे अनेक विद्वान आहेत. म्हणजे भारतामध्ये प्राचीन काळापासून सांस्कृतिक आणि आध्यात्मिक एकता अस्तित्वात होती आणि ही जी एकता आधुनिक भारताच्या राष्ट्रवादाचा पाया आहे असं अनेक विद्वानांना वाटतं. परंतु प्राचीन काळी भारतामध्ये सांस्कृतिक किंवा आध्यात्मिक एकता अस्तित्वात असली तरी आधुनिक अर्थाने ज्याला राष्ट्रवाद मानता येईल अशी राष्ट्रवादाची, राजकीय राष्ट्रवादाची कल्पना भारतामध्ये केव्हा जन्माला आली याची चर्चा जी आहे ती चर्चा आपण करणार आहोत. भारतामध्ये राष्ट्रवादाचा जो उदय आहे हा राष्ट्रवादाच्या उदयाला 19व्या शतकामध्ये सुरुवात जी आहे ती 19व्या शतकामध्ये सुरुवात झालेली दिसून येते. भारतामध्ये 19व्या शतकामध्ये राष्ट्रवाद का निर्माण झाला याच्या मागचं सर्वात महत्वाचं कारण असं आहे की भारतावर 19व्या शतकामध्ये इंग्रजांचं सर्वदूर पसरलेलं राज्य मानलं जातं. कारण 19व्या शतकामध्ये इंग्रजांनी संपूर्ण भारतावर आपलं राजकीय वर्चस्व जे आहे ते राजकीय वर्चस्व निर्माण केलं. कारण या देशामध्ये जे वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळे राजे किंवा संस्थानिक राज्य करत होते या सर्वांचा पराभव करून इंग्रजांनी एक छत्री राज्यकारभार ज्याला म्हणता येईल तो एक छत्री राज्यकारभार भारतामध्ये सुरू केला. याचा परिणाम असा झाला की संपूर्ण हिंदुस्थानवर इंग्रजांचं राज्य सुरू झाल्यामुळे इंग्रजांच्या राजवटीमुळे भारतातले जे लोक आहेत या लोकांमध्ये एकत्रीकरणाची भावना निर्माण झाली. कारण याआधी भारतामधले लोक वेगवेगळ्या राज्यांच्या आधिपत्याखाली विखुरलेले होते. म्हणून एका राज्याच्या प्रांतामध्ये असलेले लोक आणि दुसऱ्या राजाच्या प्रांतामध्ये असलेले लोक यांच्यामध्ये एकात्मता निर्माण करणारा कोणताही दुवा अस्तित्वात नव्हता. परंतु इंग्रजांचं संपूर्ण भारतावर राज्य प्रस्थापित झाल्यामुळे वेगवेगळ्या प्रांतामधले जे लोक आहेत त्या लोकांना एकत्र येण्याची संधी प्राप्त झाली. आणि याचा परिणाम असा झाला की प्रांता प्रांतामध्ये जी भेदभावाची भावना होती ती भेदभावाची भावना नष्ट झाली. तसंच इंग्रजांनी राज्यकारभारामध्ये सुसूत्रीपणा किंवा एकसूत्रीपणा आणण्यासाठी संपूर्ण देशामध्ये समान कायदे व्यवस्था आणली, समान न्याय व्यवस्था आणली किंवा प्रशासनामध्ये एकसूत्रीपणा आणला. आणि या सर्वांचा परिणाम असा झाला की इंग्रजांची राजवट आल्यामुळे भारतामध्ये 19व्या शतकामध्ये राष्ट्रवादाच्या उदयाला पोषक पार्श्वभूमी निर्माण झाली असं मानलं जातं. भारताच्या राष्ट्रवादाला विकासाला दुसरं महत्वाचं कारण मानलं जातं ते म्हणजे पाश्चिमात्य विचारांचा प्रभाव. भारतामध्ये इंग्रजांचं राज्य आल्यामुळे भारतीय लोकांना पाश्चिमात्य विचारांचा जो प्रभाव आहे तो पाश्चिमात्य विचारांचा प्रभाव हा भारतीयांवर पडू लागला. कारण इंग्रजांनी इथं त्यांचं आगमन झाल्यानंतर त्यांनी वेगवेगळे शाळा काढली, महाविद्यालय काढली आणि भारतीय तरुणांना शिक्षणाची दालनं जी आहेत ती शिक्षणाची दालनं खुली करून दिली. आणि या इंग्रजी शिक्षणामुळे भारतीय तरुण जे आहे ते पाश्चिमात्य विचारांशी त्यांचा परिचय झाला. आणि विशेषतः इंग्रजी शिक्षणामधून बाहेर पडलेली जी सुशिक्षित पिढी होती ही सर्व पिढी पाश्चिमात्य विचारांनी भारावलेली होती. म्हणून पाश्चिमात्य देशामध्ये स्वातंत्र्याच्या ज्या कल्पना आहेत, न्यायाच्या ज्या कल्पना आहेत किंवा समतेच्या कल्पना आहेत, याही कल्पना आपल्या देशामध्ये रुजाव्यात. कारण पाश्चिमात्य देशांप्रमाणे भारतात समाज व्यवस्था निर्माण व्हावी, शासन व्यवस्था निर्माण व्हावी, कारण त्याशिवाय आपल्या देशाची प्रगती होणार नाही ही जाणीव त्यांच्यामध्ये निर्माण झाली. मग रुसो असतील, लॉक असतील किंवा इतर पाश्चिमात्य विद्वान असतील, या विद्वानांच्या विचारांच्या प्रभावामुळे भारतामध्ये जी शिकलेली पिढी निर्माण झाली, या शिकलेल्या पिढीने समाज व्यवस्थेमध्ये बदल घडवून आणण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू केले. म्हणून भारतामध्ये राष्ट्रवादाच्या उदयाला पाश्चिमात्य विचारांचा जो प्रभाव आहे तो देखील कारणीभूत मानला जातो. त्यानंतर पुढचं कारण सांगितलं जातं पाश्चिमात्य शिक्षणाचा प्रभाव.
इंग्रजांनी या देशामध्ये पाश्चिमात्य शिक्षणाची सुरुवात केली. कारण इंग्रज येण्याच्या आधी या देशातल्या लोकांना पाश्चिमात्य शिक्षणाचा परिचय नव्हता. पाश्चिमात्य शिक्षणासाठी इंग्रजांनी वेगवेगळ्या मिशनरी शाळा असतील, कॉलेज असतील, महाविद्यालय असतील ती सुरू केली. आणि या पाश्चिमात्य शिक्षणामुळे भारतीयांना इंग्रजी भाषा असेल, त्याच्यातलं ज्ञान असेल, विज्ञान असेल, तंत्रज्ञान असेल इत्यादींचा परिचय होऊ लागला. आणि ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान याच्यामुळे भारतीयांना एक नवी दृष्टी जी आहे, एक नवी दृष्टी प्राप्त होऊ लागली. कारण यापूर्वीचं जे भारतीय शिक्षण होतं, या भारतीय शिक्षणातून मिळालेली दृष्टी आणि पाश्चिमात्य शिक्षणातून मिळालेली दृष्टी यांच्यात फार मोठं अंतर होतं. म्हणून इंग्रजी शिक्षणाच्या माध्यमातून जे नवशिक्षित भारतामध्ये नवशिक्षित पिढी जी जन्माला आली, या नवशिक्षित पिढीने अनेक नवीन नवीन कल्पना ज्या भारतीय समाजामध्ये कधीही अस्तित्वात नव्हत्या, या नवीन नवीन कल्पना भारतीय समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. समाजामधल्या अनिष्ट रूढ्या असतील, प्रथा असतील, परंपरा असतील यांच्यावर कठोर हल्ले सुरू केले आणि भारतीयांमध्ये बदल घडवून आणण्यासाठी वेगवेगळ्या संस्था निर्माण केल्या. म्हणजे पाश्चिमात्य शिक्षणाच्या प्रभावाने जी सुशिक्षित पिढी भारतामध्ये निर्माण झाली, या पिढीने भारतीय समाज व्यवस्थेमध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय किंवा व्यापक स्वरूपाच्या बदलाला हातभार लावला किंवा दिशा देण्याचं काम केलं. याच्यामुळे देखील भारतामध्ये राष्ट्रवादाच्या उदयाला पोषक वातावरण निर्माण झालेलं दिसून येतं. पुढचं कारण त्याने सांगितलं आहे सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी. भारतामध्ये राष्ट्रवादाच्या निर्मितीला सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी देखील अत्यंत महत्वाच्या मानल्या जातात. कारण भारतामध्ये जे धार्मिक समाज सुधारक होते, राजाराम मोहन राय असतील, स्वामी दयानंद सरस्वती असतील, स्वामी विवेकानंद असतील, न्यायमूर्ती रानडे असतील, या धार्मिक आणि सामाजिक सुधारकांनी, महात्मा फुले असतील, तर यांनी समाजातल्या अनिष्ट रूढ्यांवर अत्यंत कठोर प्रहार केले आणि भारतीय समाजामध्ये अस्तित्वात असलेल्या रूढ्या कशा हिंदू धर्माच्या विरोधात आहे, कसं हिंदू धर्मामध्ये चुकीच्या पद्धतीने या रूढ्या आणल्या गेल्या किंवा या रूढ्या कशा कालबाह्य झाल्या हे समाजाला पटवून देण्याचा प्रयत्न केला. म्हणून 19व्या शतकामध्ये भारतामध्ये धार्मिक आणि सामाजिक सुधारकांनी जी धार्मिक आणि सामाजिक पुनर्जीवनाची प्रक्रिया सुरू केली, या प्रक्रियेमुळे भारतीय समाजामध्ये जी न्यूनगंडाची भावना निर्माण झाली होती, ही न्यूनगंडाची भावना कमी झाली. आणि जशी जशी आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या धर्माबद्दल, आपल्या समाजाबद्दल आपलेपणाची, आत्मीयतेची भावना जी तयार झाली, याचा परिणाम असा झाला की त्यांच्यामध्ये स्वधर्म असेल, स्वसंस्कृती असेल, याच्याबद्दल आदर निर्माण झाला आणि प्रतिष्ठा निर्माण झाला. की ज्या पद्धतीने हिंदू धर्माला किंवा हिंदू समाज व्यवस्थेला वेगवेगळ्या रूढ्यांनी ग्रस्त केल्यामुळे हिंदू समाजाचा जो गौरवशाली वारसा आहे त्या वारशापासून आपण दूर गेलो. म्हणून हिंदू धर्माचा किंवा भारताचा जो आध्यात्मिक वारसा आहे तो पुन्हा प्रस्थापित करायचा असेल तर आपल्याला या रूढ्या, प्रथा, परंपरा यांचा त्याग केला पाहिजे. हे सामाजिक आणि धार्मिक समाज सुधारकांनी पटवून दिलं. त्यांच्यासाठी अनेक संस्था त्यांनी सुरू केल्या, अनेक चळवळी केल्या. म्हणून सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळ जी आहे या चळवळीमुळे देखील भारतीय राष्ट्रवाद जे आहे त्या भारतीय राष्ट्रवादाला चालना जी आहे ती चालना मिळालेली दिसते. त्यानंतर भारताच्या राष्ट्रवादाला चालना देण्यामागे आणखी एक महत्वाचा घटक मानला जातो, तो म्हणजे दळणवळण साधनाचा विकास. 19व्या शतकाच्या आधी भारतीय समाजामध्ये सामाजिक आणि धार्मिक एकात्मता असली तरी राष्ट्रवादाचा विकास का होऊ शकला नाही? कारण 19व्या शतकाच्या आधी भारतामध्ये दळणवळणाच्या साधनांचा फारसा विकास झाला नव्हता. परंतु या देशामध्ये इंग्रजांचं आगमन झालं. इंग्रजांचं आगमन झाल्यामुळे त्यांनी रेल्वे असेल, रस्ता असेल, पोस्ट असेल, तार असेल, जहाज वाहतूक असेल, इतक्या सुविधा निर्माण केल्या. आणि इंग्रजांनी दळणवळणाच्या क्षेत्रामध्ये निर्माण केलेल्या सुविधांमुळे भारतातले सर्व भूप्रदेश एकमेकांशी जोडले गेले. कारण याआधी भारतातल्या एका भागातल्या राहणाऱ्या माणसाला दुसऱ्या भागातल्या माणसाची फारशी ओळख नव्हती, पण दळणवळणाच्या साधनांमुळे हे सर्व भूप्रदेश एकमेकांशी जोडले गेले. याचा परिणाम असा झाला की भारतीयांमध्ये जो प्रादेशिक दुरावा निर्माण झालेला होता तो हळूहळू कमी होऊ लागला आणि त्याचा परिणाम असा झाला की भारतीय लोकांमध्ये भावनिक एकात्मता जी आहे ती भावनिक एकात्मता निर्माण होऊ लागली. सर्वांनाच ही जाणीव अशी होऊ लागली की आपल्या रूढ्यासारख्या आहेत, प्रथासारख्या आहेत, धर्मसारखा आहेत, राहणीमान सारखं आहे, आचार विचार सारखा आहेत. हे सारखेपणा जेव्हा लोकांच्या लक्षात येऊ लागला तसं तसं त्यांच्यामध्ये भावनिक एकात्मता निर्माण होऊ लागली आणि भारतीय लोकांमध्ये निर्माण झालेली जी भावनिक एकात्मता आहे या भावनिक एकात्मतेमुळे वैचारिक प्रबोधनाला गती मिळाली आणि या वैचारिक प्रबोधनामधून भारत हे एक राष्ट्र आहे अशी भावना लोकांमध्ये निर्माण झाली. म्हणून दळणवळणाच्या साधनांमुळे देखील भारतात राष्ट्रवादाच्या निर्मितीला किंवा विकासाला पोषक वातावरण निर्माण झालं. त्यानंतर पुढचं जे महत्वाचं कारण सांगितलं जातं, वर्तमानपत्रांचं कार्य.
वर्तमानपत्र ही लोकमताचा आरसा असतात. वर्तमानपत्रांनी जगातल्या अनेक देशांमध्ये क्रांती घडवून आणली आणि पाश्चिमात्य देशांमध्ये जे उद्बोधन झालं, ज्या क्रांत्या झाल्या, त्या क्रांत्यांमध्ये तिथल्या वर्तमानपत्रांचा खूप मोठा आधार आहे, खूप मोठा हात जो आहे तो हात मानला जातो. आणि हा पाश्चिमात्य देशातला अनुभव लक्षात घेऊन भारतामध्ये जे समाज सुधारक होते, राजकीय नेते होते, यांनी त्या काळात समाज जागृती घडवून आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर इंग्रजी माध्यमामध्ये किंवा स्थानिक भाषेमध्ये जे आहेत ते स्थानिक भाषेमध्ये वर्तमानपत्र सुरू केलं. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळक यांनी केसरी आणि मराठा ही वर्तमानपत्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक नावाचं वर्तमानपत्र, महात्मा गांधीजींनी हरिजन, यंग इंडिया सारखी मासिक वर्तमानपत्र निर्माण केली. आणि ही जी वर्तमानपत्र आहेत, या वर्तमानपत्रांनी मोठ्या प्रमाणावर ब्रिटिश शासनाचा अन्याय अत्याचार समाजापुढे मांडण्याचं काम केलं किंवा ब्रिटिशांकडून जो शोषण केलं जातं हे शोषण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वर्तमानपत्रांनी फार मोठं काम केलं. आणि वर्तमानपत्राच्या माध्यमातून भारतामध्ये जी राजकीय जागृती झाली, विशेषतः महाराष्ट्रामध्ये लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठाच्या माध्यमातून इंग्रजांच्या विरोधात जे आक्रमक लेख लिहिले त्यांच्यामुळे देखील महाराष्ट्रामधल्या अनेक तरुणांना राष्ट्रवादाची प्रेरणा मिळालेली आहे. म्हणून भारतामध्ये वेगवेगळ्या राजकीय नेते असतील, समाजसुधारक असतील, यांनी आपले विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी वर्तमानपत्रांचा आधार घेतला आणि वर्तमानपत्रांनी केलेल्या जागृतीमुळे भारतामध्ये सर्वत्र राष्ट्रवादाचा प्रसार व्हायला हातभार लागलेला दिसून येतो. आणि राष्ट्रवादाच्या उदयाला आणखी एक शेवटचं अत्यंत महत्त्वाचं कारण मानलं जातं, ते म्हणजे राष्ट्रवादी चळवळ. भारतामध्ये ब्रिटिश राजवटीकडून केला जाणारा जो अन्याय होता, कारण ब्रिटिश राजवटीने भारताचं नैतिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, आध्यात्मिक असेल, सर्व प्रकारचं शोषण केलं. आणि ब्रिटिश राजवटीकडून केल्या जाणाऱ्या शोषणाला विरोध करण्यासाठी राष्ट्रीय सभेची स्थापना झाली. सुरुवातीच्या काळामध्ये राष्ट्रीय सभेवर मवाळ लोकांचं वर्चस्व होतं आणि मवाळ लोकांची विचारधारा इंग्रजांशी जुळून घेणारी होती. पण नंतरच्या काळामध्ये राष्ट्रीय सभेची धुरा जहाल लोकांकडे किंवा ज्यांना भारतीय स्वातंत्र्याबद्दल आस्था असलेल्या लोकांकडे आली आणि मग या लोकांनी इंग्रजी राजवटीकडून केला जाणारा अन्याय जो आहे, शोषण जे आहे, यांच्या विरुद्ध लढा उठवला आणि त्याच्यामध्ये लोकमान्य टिळक असतील, महात्मा गांधी असतील, सरदार पटेल असतील, नेहरू असतील, डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, असे अनेक क्रांतिकारक असतील, तर या लोकांनी ब्रिटिश राजवट नष्ट करण्यासाठी भारतामध्ये काहींनी शांततेच्या मार्गाने आंदोलनं केली, क्रांतिकारकांनी हिंसक मार्गाने आंदोलनं केली. दोघं मार्गांनी प्रयत्न सुरू झाले आणि याचा परिणाम झाला की या आंदोलनांमुळे, म्हणजे क्रांतिकारकांनी केलेली सशस्त्र आंदोलनं असतो किंवा अहिंसेच्या माध्यमातून राष्ट्रीय सभेने केलेली आंदोलनं असतील, यांच्यामुळे भारतीय समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर जनजागृती झाली आणि इंग्रजांना हटवण्यासाठी या देशामधला भारतीय समाज एकत्र येऊ लागला, इंग्रजी राजवटीविरुद्ध संघर्ष करू लागला आणि या संघर्षाच्या भावनेमधून भारतामध्ये राष्ट्रवादाचा उदय जो आहे तो झालेला दिसून येतो. म्हणजे भारतामध्ये विशेषतः 20व्या शतकामध्ये जी राष्ट्रवादी चळवळ विकसित झाली, या राष्ट्रवादी चळवळीमधून देखील राष्ट्रवादाच्या उदयाला पोषक वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं दिसून येतं. तर या पद्धतीने भारताच्या राष्ट्रवादाचा 19व्या आणि 20व्या शतकामध्ये कसा विकास झाला किंवा राष्ट्रवादाच्या विकासाला कोणकोणते घटक कारणीभूत आहेत किंवा कोणकोणत्या घटकांमुळे राष्ट्रवादाला गतिमानता मिळाली आणि या राष्ट्रवादाच्या निर्मितीमुळे भारतीय लोकांमध्ये आपण सर्व एक आहोत, इतरांपेक्षा वेगळा आहोत ही भावना निर्माण झाली की आम्ही सर्व भारतीय आहोत, ही भावना निर्माण व्हायला ही कारणं कारणीभूत मानली जातात. तर या पद्धतीने आपण राष्ट्रवादाचा विकास कसा झाला किंवा राष्ट्रवादाच्या उदयाला कोणकोणते घटक कारणीभूत आहेत याची सविस्तर चर्चा केली. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबण्यास विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.